नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi Gaurav या यूट्यूब चॅनलवरती. दही हे भारतीय आहारातील एक महत्त्वाचे घटक आहे. याला आयुर्वेदातही अत्यंत पौष्टिक आणि औषधी अन्न म्हणून संबोधले आहे. दहीमध्ये कॅल्शियम, प्रथिने, जीवनसत्वे आणि प्रोबायोटिक्स भरपूर प्रमाणात असतात, जे शरीर आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. परंतु काही लोकांसाठी दहीचे अतिसेवन किंवा चुकीच्या वेळी सेवन करणे हानिकारक ठरू शकते. दहीमध्ये नैसर्गिक प्रोबायोटिक्स असतात, जे पचनसंस्था मजबूत करतात. यामुळे पचनक्रिया सुधारते आणि अपचन, गॅस, ॲसिडिटी यांसारख्या समस्यांपासून सुटका मिळते. दहीमध्ये झिंक, जीवनसत्व B12 आणि प्रोबायोटिक्स असतात, जे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि संसर्गजन्य आजारांपासून संरक्षण करतात. दहीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि फॉस्फरस असते, जे हाडे आणि दात मजबूत करण्यास मदत करते. नियमित दही सेवन केल्याने ऑस्टिओपोरोसिस म्हणजेच हाडांची कमजोरी टाळता येते. दही कोलेस्टेरॉल नियंत्रित ठेवते आणि रक्तदाब कमी करण्यास मदत करते. त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. दहीमध्ये कमी चरबी आणि भरपूर प्रथिने असतात, त्यामुळे भूक कमी लागते आणि वजन कमी करण्यास मदत होते. दहीमध्ये लॅक्टिक ॲसिड असते, जे त्वचेचा निसर्गतः टोन सुधारते, टॅनिंग दूर करते आणि डाग धब्बे कमी करते. दही केसांना मॉइश्चराईज करते, त्यांना पोषण देते आणि केस गळती कमी करते. तसेच कोंडा आणि डोक्याच्या त्वचेवरील बॅक्टेरियाचा नाश करते. मधुमेह असलेल्या लोकांसाठी दही फायदेशीर आहे, कारण त्यात लो ग्लायसेमिक इंडेक्स असतो, जो रक्तातील साखर वाढू देत नाही. दहीमध्ये पोटॅशियम असते, जे उच्च रक्तदाब कमी करण्यास मदत करते आणि हृदय निरोगी ठेवते. दहीमधील प्रोबायोटिक्स आतड्यांमधील चांगल्या बॅक्टेरियांची संख्या वाढवतात, त्यामुळे बद्धकोष्ठता आणि गॅसच्या समस्यांपासून मुक्तता मिळते. उन्हाळ्यात दही सेवन केल्याने शरीराचे तापमान संतुलित राहते आणि उष्णतेच्या त्रासांपासून बचाव होतो. दहीमध्ये पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्स असतात, त्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता होत नाही. आम्लपित्ताच्या त्रासावर दही अत्यंत फायदेशीर आहे. ते पचनसंस्थेतील आम्ल संतुलित ठेवते. दही खाल्ल्याने शरीराला झटपट ऊर्जा मिळते आणि थकवा दूर होतो. दहीमध्ये भरपूर प्रथिने असतात, त्यामुळे स्नायूंना ताकद मिळते आणि स्नायूंची झीज भरून निघते. दहीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, जे त्वचेच्या संसर्गांपासून संरक्षण करतात. दहीमध्ये असलेले ट्रायप्टोफॅन हे मेंदूतील सेरोटोनिन हार्मोन वाढवते, ज्यामुळे तणाव आणि नैराश्य कमी होते.
दहीमध्ये असलेल्या झिंक आणि जीवनसत्व B12 मुळे शरीरातील जखमा लवकर भरून येतात. दहीमध्ये नैसर्गिक प्रतिजैविक गुणधर्म असतात, जे जंतुसंसर्गांपासून संरक्षण करतात. महिलांसाठी दही फायदेशीर असून मासिक पाळीतील वेदना आणि हार्मोनल असंतुलन कमी करण्यास मदत करते. प्रोबायोटिक्समुळे पचनसंस्था सुधारते आणि मलावरोध दूर होतो. दहीमध्ये भरपूर पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्स असतात, त्यामुळे मूत्रपिंड निरोगी राहतात. नियमित दही सेवन केल्याने शरीराची चयापचय गती वाढते आणि कॅलरी लवकर बर्न होतात. दही शरीरातील घातक विषारी पदार्थ बाहेर टाकून शरीर स्वच्छ ठेवते. दहीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स त्वचेला तरुण आणि चमकदार ठेवतात, ज्यामुळे वृद्धत्वाची लक्षणे उशिरा दिसतात. दही खाण्याचे तोटे. रात्री दही खाणे टाळावे. रात्री दही खाल्ल्यास कफ आणि सर्दी वाढू शकते. हाडांसाठी हानिकारक ठरू शकते. जास्त प्रमाणात दही खाल्ल्यास हाडांची घनता कमी होण्याचा धोका असतो. अतिप्रमाणात दही खाल्ल्यास गॅस, अपचन आणि बद्धकोष्ठता होऊ शकते. थंड प्रवृत्तीमुळे काही लोकांना दही खाल्ल्यावर सर्दी आणि खोकला होतो. काही लोकांना दहीमधील प्रथिनांमुळे ॲलर्जी होऊ शकते. उच्च कोलेस्टेरॉल असलेल्या लोकांसाठी धोकादायक. फुल फॅट दही खाल्ल्यास कोलेस्टेरॉल वाढण्याचा धोका असतो. त्वचेच्या ॲलर्जीचा धोका. दही जास्त खाल्ल्यास काही लोकांना पुरळ येऊ शकते. रक्तातील साखर वाढू शकते. फ्लेवर्ड दही मधुमेहासाठी हानिकारक ठरू शकते. थंड पदार्थांमुळे लघवीची समस्या वाढू शकते. गॅस्ट्रोइंटेस्टायनल समस्या निर्माण होऊ शकतात. आतड्यांमध्ये अतिरिक्त गॅस तयार होऊ शकतो. दही योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी सेवन केल्यास आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.